हे नमस् हे नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण आलो होतो शेतामध्ये आणि शेतामध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो खूप साऱ्या गोष्टीचा आनंद घेतच असतो आपण आणि आपणसुद्धा आपण आनंद घेत आहे मित्रांनो. तुम्हाला आता तिकडे दाखवतो तुमचा इकडं आपण तुम्हाला इकडं आपलं वातावरण वगैरे दाखवतो, म्हणजे आपण शेतात आल्यानंतर काय काय माहोल असते आणि काय काय माहोल नसते, तर तुम्ही मला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार. तर तुम्ही काय करा, व्हिडिओ पर व्हिडिओ काय करा शेवटपर्यंत कंटिन्यू नक्की बघा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, सर्व मित्रांना ही विनंती करतोच की आपल्या चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि जे घंटेचं बटन असते ना ते ऑल पर सेट करा, जेणेकरून तुम्हाला आपली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर मित्रांनो, आता काय करू आपण व्हिडिओ चालू करू. तर फायनली मित्रांनो तुम्हाला सांगतो, इकडं पाहू शकता, इकडे आपलं काय म्हणतात तर बंगई आहे, जे की आपण जे घरात मॉडेल समजा काय असते पलंग असते ना, लोखंडी पलंग, तर त्याची यूज केलेलं आहे आणि त्याची आपण वरती तार लावलेले आहेत आणि तारवरती आपण ही बंगई लावलेली आहे. त्याच्यावरती आपण आता बसतो आणि तुम्हाला दाखवतो. इकडे बा, ही बंगई आहे, त्याच्यावरती मी असं उडी मारून बसतो. अरे बापरे. तर आता आपण ही बंगई अशी खेळतो मस्त. याच्यावर खूप चांगली गार झोप येते मित्रांनो, जेणेकरून आपण लहान असताना आपली आई आपल्याला झोका देते. त्याप्रमाणे त्याप्रमाणे काय असते की आपल्याला हे छंद जे आहे ना ते आपल्याला तसं तसं तिच्यासारखं वाटायला लागते, जेणेकरून आपली आई आपल्याला लहान असताना आपल्याला झोका देते. त्या प्रकारचं हे शेतातली बंगई आहे. तर मित्रांनो आता इथंच काय आहे, चिंचेचं झाड आहे, त्याला चिंचा पण दिसल्या, त्याला मी तुम्हाला चिंचा दाखवतो. इकडे पाहू शकता, मी आता बंगून खाली उतरलो, तुम्हाला मी चिंचा वगैरे दाखवतो आणि खाऊन पण दाखवतो कशा आहेत कशा नाहीत. <laughs> इकडे पाहू शकता मित्रांनो, इकडे बा चिंच घेऊ आता. चिंचा घेतल्यानंतर आपण इकडं पुढे चिंच कुठे हे बघू शकता, वरती चिंचा दिसायला का तुम्हाला, पाहू शकता. हा चिंचा आता मी घेतो एक चिंच आणि तुम्हाला साक्षात खाऊन उडी मारतो. या ही बघा मित्रांनो, मी घेतलेली खूप चांगली अशी खूप सुंदर अशी दोन बटकची चिंच, ही बघू शकता, दोन बटकची मी चिंच घेतलेली आहे. आता मी खातो. बापरे, आंबटक. आणि इकडलं वातावरण पाहायचं मित्रांनो तर एकच नंबर आहे. इकडे पाहू शकता, वातावरण तर एक नंबर आहे मित्रांनो. ही चिंच आहे मित्रांनो, एवढी आंबट आहे ना, नाही पिकल्यावर लई गोड लागते बरं मित्रांनो ही चिंच. ते आपली चिंच आहे तिकडं, ती पण गोड आहे आणि ही पण ती थोडी आंबट आहे, ही गोड आहे मित्रांनो. ही पिकल्यावर लई खूप गोड लागते. तुम्हाला खायचे असले तर काय करा, आपल्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आपला मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला असतो, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपल्याला संपर्क साधू शकता. तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काय तुम्हाला आपल्याबद्दल काय वाटते काय नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra, bye bye, love you, take care.